गेल्या काही दिवसांपासून ग्रामीण भागात पावसाळी शेती मशागत पेरणीला सुरुवात झाली आहे. आठ जूनपासून चांगलाच पावसाने प्रतिसाद दिला असून पावसाचे आगमन चांगले झाले आहे. आता रोज रात्री व दिवसा तुरळक पाऊस पडत असल्याने बळीराजाने आपल्या पावसाळी भात शेतीत पेरणीला उत्साहात सुरुवात केली आहे. सरावली, आगवण, डेहणेपळे, चरीकोटबी, जामसेत, आंबेसरी, तलासरी, सायवन, साळणी यासारख्या ग्रामीण भागात बहुतांश भातशेती ही पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. त्यामुळे जसजसे पावसाचे आगमन झाले की लगेच शेतकरी हे आपल्या पेरणीच्या कामाला जोमाने सुरुवात करत असतात. यावर्षी पावसाचे आगमन हे जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात योग्य वेळेत झाल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी दरवर्षीप्रमाणे भात बी बियाणे व रासायनिक खतांच्या किमतीत झपाट्याने वाढ होत असल्याने काहीसे शेतकरी वर्गात नाराजी पाहायला मिळत आहे. बाजारातून मिळणारे आधुनिक प्रक्रिया झालेले बियाण्यांच्या दरात वाढ झाली असून साधारणतः प्रत्येक बियाणा कंपनीचा दर हा सुमारे नऊशे ते बाराशे रुपये तर खताची किंमत सुमारे अडीचशे ते साडेतीनशे रुपये एवढा असतो. त्यामुळे हे दर आजच्या काळात शेतकऱ्यांना परवडणासे झाले आहेत. एकूणच बघायला गेले तर ग्रामीण भागात शेतकरी वर्ग नाराज झाले आहेत. तसेच भात खरेदीला भाव तुटपुंजा मिळत आहे, त्यामुळे शेती करणे बेताचे झाले आहे. तरी आम्ही पोटा पाण्यासाठी घरगुती माळरान भात शेती करत आहोत. शासनाने आम्हा शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावे आणि बी बियाणात अनुदान सवलत सूट द्यावी, तसेच शासनाकडून जास्तीत जास्त बियाणे वाटप करावेत, असे मत डेहणेपळे येथील शेतकरी विजय लिलका यांनी व्यक्त केले आहे.